आज 25 ऑक्टोबरचा आपला दररोजचा सकाळचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आज घेतोय. आपल्याला फक्त एक पाण्याची बाटली लागेल. उभा राहून workout असेल, पाण्याची एक बाटली फक्त घेऊन ठेवा. मी टायमिंग लावतो 10 मिनिटाचं. स्टार्ट करूया. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. स्टार्ट. मॅडम काउंट करतील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
यांना मानाचा त्रास आहे, त्यांनी जास्त ताण देऊ नका. हां, हात पुढे घ्या समोर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. आपल्याला दिवस सापडला, आपल्या सुरुवाती करायचं आपल्याची व्यायामापासूनची. हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आभार मानायचं एखाद्या गोष्टीचं की आज माझ्यासाठी माझी सुरुवात माझ्यापासून करतोय. Opposite.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
इतकं भारी वाटलं पाहिजे की व्यायाम झाला की असं वाटलं पाहिजे की मला नवीनच जन्म मिळाला का, इतकं पॉझिटिव्ह राहावा.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
positive feeling होतो पाहिजे. नुसतं पॉझिटिव्ह राहतो राहतो. सुरुवात करा, कसं पण असू दे, पण थॉटची सुरुवात करा. पाय जवळ, गुडघे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त रोटेशन नाही करा, त्यांनी फक्त फ्रंट बॅक करा.
Opposite.
Opposite.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट. आणि शक्यतो जर असा प्रसन्न वातावरण, फ्रेश वातावरण जर तुम्ही व्यायाम केला तर लय भारी. ऑक्सिजन चांगला मिळतोय. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
साईडला. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जंप करायच्यात 20. ओके. दम भरत असेल तर शिस्तीत. जो पहिल्यांदा व्हिडिओ बघणार आहेत त्यांनी एकदम हळूहळू करा, कारण ह्याच्या अगोदरचे भरपूर व्हिडिओ आहेत. एकाच व्हिडिओमधून काहीही जज करू नका. यापूर्वीचे व्हिडिओ बघा आणि सुरुवात करा. नाहीतर आज पहिल्यांदा तुमच्याजवळ हा व्हिडिओ पोहोचला असेल तर स्टेप 5, 6, 7 एवढ्याच करा. व्यायामाची सवय नसेल तर जंप. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची असते 2 सेटच्या मध्ये. पाण्याची बाटली मस्तपैकी आता पाण्याच्या बाटलीबरोबर workout करायचं आपण. ठीक आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
शिस्तीत ज्यांना जमल तसं. पाण्याच्या बाटली नाहीच जमलं तर काय करायचं? मोकळा हात. दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट. खाण्यामध्ये आता ती फळे आलेले संपत संपत म्हणतो, म्हणजे अजून आहे शिल्लक, प्रत्येकाच्या घरात असणार, जायला की संपत नाही. प्रमाण कमी करायचं फक्त योग्य प्रमाणात, आणि त्याच्याबरोबर प्रोटीन आणि फायबरचा आहार वाढवा. एक हात पाठीमागं. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट. दुसरा हात पाठीमागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघ्या पाय. बरं, दोन सेटच्या मध्ये अंतर 10 ते 15 सेकंदाचं. जास्त दम भरला, धाप लागली तर शिस्तीत करा. व्यायाम हा सगळ्यांसाठी गरजेचा आहे. बीपी, शुगर सगळ्यांना तो घालवायचा असेल तर, पण टप्प्या टप्प्या टप्प्यानं, एकदम गडबड करू नका. काहीच करत नाही ना आज, दोन नाही तीन स्टेप करा आणि मग हळूहळू. असं म्हणू नका की करू का नको, केलंच पाहिजे. पुढचं आयुष्य चांगलं घालवायचं आहे ना, पण हळूहळू टप्प्यात. ओके, हां, सिंगल पाय. 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दम भरला तर थांबा. सुरुवात असेल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर 5, 6, 7 ह्या रिपिटेशन करा. आता पायात अंतर, पाण्याची बॉटल स्ट्रेट लांब जाईल तेवढा, पण सगळा हा भाग. ओके, हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्यायाम हलके हलके आहेत पण इफेक्टिव्ह आहेत. रिलॅक्स व्हायचं. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, कारण हा व्यायाम हा आपला आपल्यालाच करायचा आहे. तुम्हाला कोणी दुसरं करायला म्हणजे येईल, सोबत येईल, सगळं होईल, सगळं होईल, उचलून जिममध्ये नेतील, उचलून तुम्हाला सायकल बसवतील, पण व्यायाम हा आपल्यालाच करावा लागेल. ठीक आहे. वजन हातात घेऊन देतील, पण व्यायाम हा आपल्यालाच करावा लागेल.
ओके, हां, हात पुढे घ्यायचा, ट्विस्ट करायचा, ट्विस्ट ट्विस्ट करून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. दम भरला की सांगितलं तसं गुडघ्याच्यावर हात ठेवायचे, श्वास घ्यायचा. दम भरला असेल तर उगाच करत बसायचं नाही. आता मला वाटतं सगळ्यांची स्ट्रेंथ चांगली वाढलेली आहे बऱ्यापैकी, एक नंबर. एक पाय पुढं, एक हात कानावरती आणि ज्या बाजूला खाली जाणार आहे आपण त्या हातात पाण्याची बॉटल. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट. लय भारी वाटतंय बरं का, लय भारी वाटतंय, फ्रेश वाटतंय. त्यामुळं व्यायामाला कारण सांगायचं नाही, सुरू करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. 10 ते 15 सेकंद रेस्ट झाली की एक पाय पुढं आणि टाचच्या बाहेर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, पुढचा पाय फोल्ड करायचा. पुढचा पाय फोल्ड आहे, मागचा पाय स्ट्रेट सरळ, सगळा बोजा पुढे टाकायचा. पाय बदलायचा, ऑपोजिट. पुढचा पाय बेंड, मागचा पाय स्ट्रेट आणि खाली जाताना श्वास सोडायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्ही जेवढा मनापासून व्यायाम करणार तेवढा मनापासून रिझल्ट तुम्हाला येणार. कुणाला येणार? तुम्हाला येणार, मला नाही किंवा आजूबाजूच्या कुठल्याही लोकांना नाही, तुम्हालाच येणार. आता दोन्ही हातात बोटल धरायची आणि 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. आता पायात अंतर घ्यायचं. ही सगळी बाजू, एक हात खाली सोडायचा किंवा कमरेवर ठेवला तर चालतोय आणि चाल थोडं वर तिरका क्रॉस घ्यायचा हात. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कानाच्या वर येऊ द्या हात. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ते बघा, आपण व्यायाम कसा करतोय, एकच कुठला काही करतोय का नाही, म्हणजे आपल्या वेळेला पूर्ण body चा व्यायाम कसा होईल हे बघत असतोय. असं नाही की नुसतं एकच बायसेप मार आहे. सर्वसामान्य लोकांचा व्यायाम की जेणेकरून त्यांना वेळ मिळत नाही किंवा वेळ जरी मिळत असला तरी होत नाही, त्यांच्या संपूर्ण body चा workout आपण घेतोय. अरे बापरे, हा व्यायाम आपल्याला पुरत नाही बरं का. 10 मिनिटं झालेले आहेत. तर सांगायचं तात्पर्य आहे की व्यायाम खूप चांगला केलेला असणार तुम्ही व्यायाम दररोज करा. काही शंका असेल तर मी नंबर दिलेला असतो डिस्क्रिप्शनमध्ये, आवर्जून करा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. आता आपल्याला 10 मिनिटाचा पण वेळ पुरत नाही. जे पहिल्यापासून करत आले त्यांच्यासाठी सांगतो, ठीक आहे. तर अशाच माहितीसाठी आणि चांगल्या व्यायामासाठी, आरोग्यासाठी फॉलो करा आणि गरजू लोकांना पण हे शेअर करा की जेणेकरून त्यांनाही कुठेही असू देत, घरी असू देत, कुठेही असू देत, ते व्यायाम करता येतोय. ठीक आहे, धन्यवाद.